नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे प्रत्येकाला आवडणारी व खूप फेमस असणारी आंबट गोड तिखट व चटपटीत शेवपुरी. सर्वात सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट आणि खूप कमी वेळात ही रेसिपी तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊया. सर्वप्रथम इथे आपण गोड चटणी बनवूया. तर त्यासाठी इथे मी थोडीशी चिंच व तीन खजूर घेतले आहे. अर्धा ग्लास पाणी टाकून दोन तासासाठी भिजवत ठेवायचं आहे. दोन तासानंतर खजूरमधल्या बिया काढून हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. एक चमचा गूळ पावडर टाकून पुन्हा एकदा मिश्रण वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण तिखट चटणी बनवत आहे. तर त्यासाठी तीन हिरवी मिरची, पुदिन्याची पानं, कोथिंबीर, आल्याचा एक लहान तुकडा, अर्धा चमचा मीठ व थोडंसं पाणी टाकून त्याची हिरवी चटणी वाटून घ्यायची आहे. इथे आपल्या दोन्ही चटण्या तयार आहे. त्यानंतर आपण शेवपुरी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी शेवपुरीसाठी लागणाऱ्या पुरी घेतल्या आहे. एका प्लेटमध्ये ह्या पुऱ्या सेट करून ठेवायच्या आहे. त्यानंतर इथे मी एक उकळलेला बटाटा बारीक चिरून घेतला आहे व एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. सर्वप्रथम थोडा थोडासा चिरलेला बटाटा यावर टाकायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदासुद्धा यावर टाकायचा आहे. तयार केलेली गोड चटणी सर्व पुऱ्यांवर टाकायची आहे. त्याचबरोबर तयार केलेली हिरवी चटणीसुद्धा या पुऱ्यांवर टाकायची आहे. त्याचबरोबर इथे मी चाट मसाला घेतला आहे व तो सुद्धा संपूर्ण पुऱ्यांवर थोडा थोडासा टाकायचा आहे. त्यानंतर इथे मी बारीक शेव घेतली आहे, तीसुद्धा या पुऱ्यांवर थोडी थोडीशी टाकायची आहे. तिखट किंवा गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणीचं प्रमाण घेऊ शकता. त्याचबरोबर इथे आपण मसाला चणा डाळ घेतली आहे, तीसुद्धा थोडी थोडी यावर टाकायची आहे. व त्याचबरोबर इथे मी डाळिंबाचे दाणे घेतले आहे, ते सुद्धा या पुऱ्यांवर टाकायचे आहे. सर्वात शेवटी इथे थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग करून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, सर्वांना आवडणारी, खूप फेमस असणारी चटपटीत शेवपुरी. खूप सोपी रेसिपी आहे, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.